नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, उरले फक्त 5 दिवस आणि जोपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही तोपर्यंत आपण रोजच या संदर्भातील अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, उरले फक्त 5 दिवस, सोबत मिळणार थकीत अनुदान प्लस वाढीव अनुदान. तर नेमकं आपल्याला हे थकीत अनुदान किती मिळू शकते, त्याचबरोबर जे वाढीव अनुदान आहे तर ते मिळून एकत्र किती पैसे मिळणार आहे, तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला किती पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती.
तर मित्रांनो,
अनेक दिवसापासून थकीत अनुदानाचा प्रश्न रखडलेला होता आणि त्यानुसार नुकतंच शासनाने आता संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना, तर यातील ज्या लाभार्थ्यांचे अनुदान थकीत आहे तर त्यांची माहिती आता शासनाने मागवलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, लवकरच आता या संदर्भातील माहिती तहसील कार्यालयाकडून शासनाकडे जाईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्या संदर्भात नेमके कशामुळे पैसे अडवण्यात आलेले होते, कशामुळे पैसे थकलेले होते, तर त्याची शहानिशा करून शासन आपल्या खात्यावर हे थकीत अनुदान जमा करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्याही अनुदानामध्ये वाढ झालेली आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय पण आलेला आहे. त्यानुसार आता त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तर तो 2500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे या संदर्भात अनेक ठिकाणी वेगवेगळे डॉक्युमेंट मागितले जात आहे. त्यानुसार मित्रांनो, आपलं जे काही तहसील आहे तहसील कार्यालयाकडून आले जे काही नोटिफिकेशन आहे तर ते पाहत चला किंवा त्या संदर्भातील माहिती तलाठी किंवा संबंधित व्यक्तींना विचारत चला. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर सुद्धा आपण वेळोवेळी जे काही अपडेट येतात विविध तालुक्यातील, त्याचबरोबर जी काही डॉक्युमेंटची मागणी होते तर त्या संदर्भातील माहिती आपण तात्काळ देतो. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जर डॉक्युमेंट मागितले तरच आपल्याला डॉक्युमेंट जमा करायचे आहे आणि ज्या लाभार्थ्यांना बघा, ज्या लाभार्थ्यांना रेग्युलर हप्ते मिळतात त्यांना डॉक्युमेंट देण्याची काही गरज नाही, त्यांना ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा सहजपणे त्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न, जे काही बरेच दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, तर त्यांचा आधार संदर्भातील प्रॉब्लेम आहे. 5 दिवस उरलेले आहे. या 5 दिवसामध्ये जे काही ऑफिशियल कामकाज आहे कंटिन्यू सुरू आहे, तर या 5 दिवसामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढं आधार संदर्भातील कामे करून घ्यायची आहे. त्यासाठी मित्रांनो जी काही अडचण आलेली आहे, कशामुळे आपले अनुदान थकलेले होते किंवा कशामुळे आपल्या खात्यावर हे अनुदान जमा होत नाही, तर या संदर्भातील सविस्तर माहिती sas.mahit.org ही महाराष्ट्र शासनाची जी काही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेची वेबसाईट आहे की ज्याद्वारे आपल्या खात्यावर हे अनुदान वितरित केले जाते DBT मार्फत. तर त्या वेबसाईटवर जायचं आहे, आपला आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्या फॉर्मचं स्टेटस एकदा चेक करून घ्यायचं आहे. जर मागील पैसे आपल्या खात्यावर जमा झालेले असेल तर त्या त्या महिन्याचे पैसे जमा झाल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. परंतु ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यासाठी नेमकं कारण काय होतं तर ते सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या कारणाची तात्काळ आता आपल्याला पूर्तता करावी लागणार आहे, त्यामुळे त्या कारणांची पूर्तता करा. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स हे आधार संदर्भातील आहे. या अगोदर पण मी सांगितलेलं आहे की आधारवरील जो काही नाव आहे तर ते स्वतःचं नाव पहिले, वडिलाचं नाव आणि आडनाव असावं. त्याचबरोबर आपलं जे काही डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख आहे तर ती पूर्ण असावी. बऱ्याच जणांच्या आधार कार्डवर फक्त वर्षाची माहिती देण्यात आलेली आहे, महिना आणि दिवसाची तारीख देण्यात आलेली नाही. त्यामुळे काय करायचं, आपल्याला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. आधार कार्डवर आपला जन्माचा दिवस, महिना आणि वर्ष ही सगळी माहिती असावी तरच आपल्या खात्यावर आता या योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की आपल्या खात्यावर एकंदरीत पैसे आता किती जमा होऊ शकतात. तर मित्रांनो दिवाळीच्या तोंडावर शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की जे काही निराधार बांधव आहे तर त्यांची दिवाळी गोड व्हावी, आनंदाची व्हावी यासाठी त्यांना थकीत अनुदान प्लस वाढीव अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर त्यानुसार मित्रांनो काहींच्या खात्यावर बघा, ज्यांना रेग्युलर हप्ता 1500चा मिळतोय त्यांना अजून थकीत अनुदानाचा एक हप्ता मिळू शकतोय, म्हणजे त्यांच्या खात्यावर 3000 रुपये आता जमा होऊ शकतात. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहे तर त्यांना 2500 रुपयाचं हे वाढीव पेन्शन मिळणार आहे. त्यासोबत एक हप्ता 1500 रुपये हा मागील थकीत अनुदानाचा मिळणार आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यावर 4000 रुपयापर्यंतही पेन्शन जमा होऊ शकेल. तर मित्रांनो अशा प्रकारे काहींच्या खात्यावर 1500 तर काहींच्या खात्यावर 2500 तर काहींच्या खात्यावर 3000 तर काहींच्या खात्यावर 4000 रुपयापर्यंतची रक्कम सुद्धा जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो या योजनेचे पैसे जमा होण्यासाठी जे काही अडचणीचे जे काही कामं आहे आधार संदर्भातील ते पुढील 5 दिवसामध्ये करून घ्या, कारण पुढील 5 दिवसानंतर कधी पण आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. आणि या संदर्भातील GR पण आलेला आहे आणि 5 ऑक्टोबरला सुट्टी असल्यामुळे, रविवार असल्यामुळे होऊ शकते 5 तारखेला हे पैसे जमा होणार नाही, परंतु सोमवार आणि मंगळवार हे 2 दिवस म्हणजे 6 आणि 7 तारीख डीबीटीच्या कामासाठी लागणार आहे आणि 8 तारखेपासून आपल्या खात्यावर नेहमीप्रमाणे या योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, काळजी करू नका. तुमच्या तहसील कार्यालयाने जी काही माहिती मागवलेली आहे तीच सध्या आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे, इतर कोणती माहिती देऊ नका. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो जोपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही तोपर्यंत आपण वेळोवेळी जे काही येणारा अपडेट आहे तर ते आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.